आनंदी आनंद होतोय साऱ्या सेनेचाही दानादान.
जय श्रीराम. हे मायासूर,
काय
आश्चर्य वाटलं मला पाहता क्षणी आपल्या चेहऱ्यावर विचार दिसत आहे. विचारी बनला, कारण काय
तू आलास म्हणून
म्हणजे मी येण्यामुळे तुम्हाला विचार करावा लागला. ठीक, मग विचार दूर करतोय. ते शतानंदन रूपी शुक्ल तुम्ही आमच्या मागे लावलात.
आणि तुमचं काष्ट झालं.
आता
ते शुक्ल तुमच्या माग लागलं, तुमचं काष्ट झालं म्हणून माझ्यापर्यंत आलात. आता पाय धरा माझे.
गोष्ट खरी, कुणाच आहे खरी? मायासूर तुझे पाय धरी, पण केव्हा चांगल्या पद्धतीनं माझा हेतू जर साध्य झाला तर नक्कीच, पण जर का प्रसंग जर का तसा घडविला तर पाय धरीन आणि गरगरा गरगरा फिरवीन आणि या भूमीवर आपटून टाकीन.
काय तेव्हा अरे कोण कुणाला सांगतोय?
हनुमंत तुला सांगतोय.
तुला देवदेवतांनी शिल्लक ठेवलं नाही.
बोलण्याचा अर्थ
अरे जन्मता ज्याला फळ आणि सूर्य कळला नाही तो तू तुझ्या हनुवटीवर वज्राचा प्रहार केला तो हनुमंत तू.
बोल बोल. हम्म. म्हणजे तू
जिथं देवदेवतांनी तुला मारिलं तिथं मला मारायच्या वर्गना करतोय, शिल्लक ठेवणार नाही.
हा त्यावेळी मी ए त्यावेळी मी केवढा होतो याची जाणीव आहे.
काय काय अरे पण केवढा असलास तरी कळत होत ना.
नाही कळत होत रे, पण तू काय म्हणालास?
काय
फळ की सूर्य तुला कळत नव्हतं. ते मूल म्हणून जन्माला जो येतो तो आईच्या पोटातूनच शिकत असतो का? तू शिकून आलास, तुला कळत होत?
हो, तू देव समजतोस ना, तू देव समजतोस ना, जग समजत ना, मग त्या जगातील देवाने तुला नकारलं हे मला सांगायचंय.
मी समजत नाही, जग समजत. अरे पण माझ्या देवपण केव्हा आलं हे तुला माहिती नाही.
तेव्हा तू एक काम कर, माझ्या पायाला धरून गरगरा गरगरा फिरविण्याच्या गोष्टी मला सांगू नकोस. मला फिरविण्यापूर्वी पूर्वी तुला कुठं फिरवू ठेवीन ठेवीन हे तुला कळणार सुद्धा नाही.
हा हा चांगल्या पद्धतीनं विचार कर म्हणजे झालं.
पूर्ण विचार करूनच आलो.
आणि म्हणूनच मी जो आलोय तो माझा हेतू मी तुला कथन करतोय.
काय काय म्हणून?
जो शतानंद माजलेला आहे, जो आज आमच्या सेनेची वाट लावतोय, प्रत्येकाला मूर्छित पाडतोय.
हा, शतानन शतानन उन्मत्त झाला असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म
आम्ही म्हणतोय तुम्ही उन्मत्त झालात आणि तुम्ही उन्मत्त झाल्या कारणानं आम्ही महामेरू पराक्रमाचा शतानन पाठविला.
आम्ही हा
रावणाला मारिलं म्हणून तुम्ही मोकळे झालात. आता तुमची दानादानच उडविणार आहे. अरे एक एक करून तुम्ही पळत आलात. तुमची आता काष्ट होत आली आहे. पाय धरा, अजूनही शरण जा, अजूनही वेळ गेलेली नाही.
आणि म्हणूनच सांगतोय, वेळ कुठलीही समोर येऊ दे, त्या वेळेला आम्ही सुसंग आहोत, लक्षात ठेव.
वा, काय करणार आहेस?
कारण लंकाधीश रावणानं सुद्धा अशी वेळ निर्माण केली, त्या सुद्धा मी प्रसंगावर मात केलेली आहे.
हम्म?
त्यामुळे आता कुठलाही प्रसंग निर्माण होऊ दे, आम्ही घाबरणार नाही, कारण आमच्या राघवाची कृपा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
पण आता जो तू इथं आलायस, तू इथं आलायस तो का?
एकच उन्मत्त झालेला तो शतानंद, याच्या त्या जन्माचं रहस्य काय, त्याचा वृत्तांत आहे तो कोणत्या पद्धतीनं.
हा, तू काय ठेका घेतलायस?
हो, म्हणूनच आलो.
अरे प्रत्येकाचा मृत्यांग करत
प्रत्येकाचा नको, प्रत्येकाचे तुझ्याजवळ
सांगतो ना, तुला पटवून देणार आहे, तुला पटवून देणार आहे.
हा बोल.
मला सांग, प्रत्येकाचा मृत्यांग शोधत तू फिरतोस, याच्या अगोदर सुद्धा गेलास. तू म्हणे प्रभू रामचंद्राचा दास, मग प्रभू रामचंद्राचा दास आपल्या देवाचं तेज, देवाचं तत्व, देवाचं महत्व कमी करू शकतो का?
हम्म. हम्म. नाही.
मग तू का केलंस?
कसं काय केलं, केव्हा केलं?
चंद्रसेनेच्या महालात प्रभू रामचंद्र एकवचनी एकपत्नी एकबानी जर होते तर त्यांना चंद्रसेनेच्या महालात तू काय म्हणून नेलस?
अरे पण जे माझे प्रभो चंद्रसेनेच्या महाली गेले ते कोण म्हणून गेले?
ते तू नेलस, तू ने
देव म्हणून गेले. मी नेलं, गोष्ट खरी, मीच नेलेलं, पण देव म्हणून गेलेले होते, त्यामुळे माझ्या देवाचं तत्व काही कमी झालं नाही.
देव म्हणून जर नेलस, मग देव म्हणून जर ते त्यांच्या सदनात गेले तर मंचक कसा काय मोडला?
तुझा गैरसमज आहे. काय बोलला?
त्या चंद्रसेनेच्या महालातील मंचक का मोडला?
मंचक का मोडला?
हम्म?
अरे ती परिस्थिती तशी निर्माण झाली.
परिस्थितीच्या गोष्टी सांगू नकोस. हे तुम्ही घडवून आणलास, देवतत्व तुमचं नाही. मी तर सांगतोय तुम्ही चुकीचे आहात आणि चुकीचे असल्या कारणानं प्रत्येकाचा मृत्यांग शोधत तू फिरू नकोस. तू आधी जगाला दिलेला शब्द पूर्ण कर आणि तदनंतर मला शब्द द्यायला ये.
मी
मृत्यांग तुला मी सांगणार नाही.
मी माझी जबाबदारी पार पडतोय.
जबाबदारी याला म्हटली जात नाही.
मला माझ्या राघवाचा शब्द
मग द्रोणागिरीला सुद्धा दिलेला शब्द ही सुद्धा तुझी जबाबदारीच होती.
हो, माझ्या राघवानं पूर्ण केली, आपल्या विचारानं केली.
मग ती जबाबदारी का पूर्ण केली नाही? राघवानं केव्हा पूर्ण केली? कधीही नाही. तो द्रोणागिरी त्याच ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी राहणार आहे. त्याला दिलेला शब्द अगोदर पूर्ण कर, तदनंतर इथे जा.
कदाचित जो पुढे प्रसंग घडला त्या नियतीला पुढील प्रसंग मान्य नव्हता म्हणून तो तिथं थांबला.
म्हणजे तुम्ही कराल ते नियतीने करणार आहात.
नक्की
मग जर का नियतीनं तो मरणार असेल तर शताननाचं मरण तुम्ही का शोधता? तो नियतीनुसार मरेल.
नाही, त्यालाच मला मारायचा आहे. मग ती नियती काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुझ्यापर्यंत आम्ही आलो.
तुमच्या हाती नियतीनं तुमच्या हाती नियतीनं न्याय दिलेला नाहीये. तो ज्या दिवशी नियतीप्रमाणे मरेल त्या दिवसाची वाट पहा. मृत्यांक कधीही सांगणार नाही.
अरे पण तोच दिवस आम्हाला उदयांजली आणायचा आहे, म्हणूनच हा भगीरथ प्रयत्न आम्ही करत आहोत.
ती वेळ केव्हा येऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटलं बिभीषण उभा आहे? ज्या बिभीषणाला फसवून रावणाचा मृत्यांक तुम्ही जाणून घेतला, मग या शताननाचं मरण सांगायला मी काय मूर्ख आहे?
वास्तविक लंकाधीश रावणाने जे कृत्य केलं हे आता तुम्ही मला सांगत आहात, तू हे करू नकोस, तू ते करू नकोस, तू असं करायला हवं, तू तसं करायला हवं.
हा
मला हे मायासूर तू बोध करत आहेस.
हो.
मग हाच याच्यातील जर चांगला एखादा बोध तुझ्या जामाताला केला असतास तर वाईट घडलं नसतं, तो मेला नसता.
ए, लंकाधीश रावण चुकीचा नाही असं तुमचेच काही जर वीर बोलून गेले, लक्षात ठेवा.
गेले ते जाऊ दे.
लंका लंकाधीश रावण हा सत्यवादी होता. लंकाधीश रावणानं जे केलं ते माझ्या दृष्टीनं योग्य केलं.
अरे तेच म्हणतोय, मग योग्य जर केलं असं जर तुझं मत आहे, मग तो कसा काय मेला?
मग तो मेला तर कर, मग मग तेवढी जर हिंमत तुमच्यात आहे, लंकाधीश रावणाला दशाननाला तुम्ही मारू शकता, मग माझ्याजवळ तुम्ही का आलात?
धर्मानं जर चाललं तर धर्म लोप पावतो का?
त्या शताननाचं मरण पाहायला?
हो, तशी गरज आहे.
गरज नाही, मी तुमची गरज भागवू शकत नाही, तुम्ही जाऊ शकता.
मग त्या शत्रुला मारण्यापूर्वी मला तुला मारावं लागेल.
मग कोणत्या तऱ्हेने मारतोय?
मग प्रत्येक शराप्रमाण काय? जय श्रीराम,
अंतरीचे हळवे जसे रुई धूळ, अंतरीचे हळवे जसे रुई धूळ, स्वतःच्याच सुधारितासी, स्वतःच्याच सुधारितासी, स्वतःलाच.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
होय.
बोल,
जरा जागा बघून मार,
कपाळ मोक्ष करून टाकीन.
तेवढंच करू शकतोस, बाकी काही जमणार नाही.
पुढे काय काय करणाऱ्याची कल्पना तुला नाही.
बसू
होय. आता बऱ्या बोलाना सांग, शतानन कसा मरणार?
दुखतंय रे, सोड. काय
आता तो मरणार की तू मरणार ठरव.
नाही मरणार. मी मेलो तरी चालेल, पण तो मरता उपयोगाचा नाही.
तू मरणार पण नाही, नाही मी तुला मारणार नाही.
मेलो तरी चालेल, काय जमणारच नाही तुला, मारूच शकत नाही.
कारण आहे, कारण माझ्या प्रभूची तशी मला आज्ञा नाही.
काय हो मग जातो कशाला?
हो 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 हो, चल जाऊया. तुला घेऊन यायला सांगितलेलं आहे.
मला कशाला, मी नाही येणार आहे.
हे आता माझ्या हाती तू सापडलेला आहेस.
मी युद्ध बंद केलं. म्हणजे काय नेमकं तुला काय म्हणायचंय? माझी सैन्य तुझ्या हाती
त्या शताला मारून टाका सांगण्यापेक्षा ठार मारून टाकीन. बोल, आता माझ्या मर्यादेचं मला उल्लंघन करायला लावू नकोस.
काय मर्यादा आहे कुठे?
कुठे मर्यादा?
केव्हाच सोडलीस तू? तो मरायला हवा असं तुम्हाला वाटतंय? सांगणार नाही.
काय सांगणार नाही?
काय ते करून घ्या.
मग यावेळी या प्रचंड गदेनं जय श्रीराम, जय श्रीराम.
रसात
काय काय बोललास? मारू फोडू?
तोंडानं फोडलं. रसातळ तिकडे जा.
तिथे काय?
बर बरंच काही आहे
बोल, तिथे काय? म्हणजे बोलण्याचा अर्थ कशानं मरणार तो?
तिकडे. एक दिव्य, तो दिव्य शस्त्रानं मारणार आहे.
दिव्य शस्त्रानं?
मला मारू नको.
ते दिव्य शस्त्र कुणाजवळ आहे?
रसातळात आहे ते शोध.
काय आता काम वाढवतोयस माझं? तुला सोडणार नाही. चल मग जर का रसातळाच्या ठिकाणी शतानन असेल, तर तिथपर्यंत तुला मी घेऊन जातोय. जय श्रीराम.